एरंडोल कासोदा मार्गावर सकाळी एक ऑगस्ट पंचवीस रोजी एस टी बसला मोठा अपघात झाला. बस थेट खोल नाल्यात पलटल्याने झालेल्या या अपघातात एका प्रवाशाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून चाळीसहून अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त. एरंडोल बस आगाराची बस क्रमांक एम एच वीस बी एल चौतीस शून्य दोन ही भडगावकडून एरंडोलकडे येत असताना एरंडोलपासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर अंजनी धरणालगत असलेल्या पंधरा ते वीस फूट खोल नाल्यात जाऊन पडली. सदर बस ही खोल नाल्यात पडल्याने प्रवाशांना नागरिकांनी मागच्या व पुढच्या काचेतून तसेच खिडक्यामधून बाहेर काढले. या अपघातात एका प्रवाशाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर चाळीसहून अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. त्यात पंधरा प्रवासी हे गंभीर जखमी आहेत. त्यांना तातडीने जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. या व्यतिरिक्त पस्तीस प्रवासी किरकोळ जखमी झालेत. जखमींवर एरंडोल येथे प्राथमिक उपचार सुरू आहेत. जखमींना आवश्यक वैद्यकीय मदत मिळावी यासाठी प्रशासन आणि आरोग्य विभाग पूर्णपणे सक्रिय झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच तलाठी मंडळ अधिकारी, पोलीस दल, रुग्णवाहिका आणि एस टी महामंडळाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या घटनेमुळे एरंडोल कासोदा मार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. एस टी बसला क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आले.